तर नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी शनिवार आहे, शनिवार रविवार लहान मुलांना सुट्ट्या असतात, तर मित्रांनो मी त्यांच्यासाठी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो गोष्टीचं नाव आहे द्राक्षे आणि कोल्हा. कोल्ह्याच्या मी खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पण मित्रांनो त्यातील एक मस्त आणि मजेदार गोष्ट आहे की तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असताल तर मित्रांनो पहिलं सबस्क्राईब करा आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर गोष्टीचं नाव आहे द्राक्षे आणि कोल्हा. एका जंगलात एक कोल्हा राहत होता. एके दिवशी सकाळी त्या कोल्ह्याला भूक लागते. तो काहीतरी खाण्यासाठी इकडे तिकडे भटकू लागला, पण त्याला खायला काहीच मिळ मिळत नव्हते. शेवटी त्याला एका द्राक्षाचा मळा दिसला आणि तो द्राक्षाच्या मळ्यात गेला. तिथे सगळीकडे द्राक्षेच द्राक्षे असतात. सगळीकडे द्राक्षांचे गडच गड लटकलेले दिसतात. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटते. तो विचार करतो, ही फळे चवदार दिसत आहेत, मला ती पाहिजेत. कोल्हा तिथे थोडा वेळ बसतो आणि द्राक्षांचे वेल आणि द्राक्षे नीट पाहत असतो. द्राक्षे खूप उंचीवर असतात, त्याच्या पोचण्यापलीकडे उंच लटकलेली होती. त्यामुळे तो उडी मारून पिकलेले द्राक्षे पकडण्याचा प्रयत्न करू लागतो, परंतु तो द्राक्षापर्यंत पोहोचू शकत नाही. तो पुन्हा पुन्हा उंच उड्या उड्या मारतो, पण द्राक्षे नेहमी त्याच्या उंचीपासून लांबच लांब असतात. काही वेळाने तो उड्या मारून मारून दमून गेला. त्यानंतर तो स्वतःशीच पुटपुटला, कोणाला खायला हवी ही आंबट द्राक्षे, मला काही नकोतच. असे म्हणून तो तिथून निघून जातो. आपल्या आवाक्याबाहेरच्या गोष्टींचा तिरस्कार करणे खूप सोपे असते. या गोष्टीचं तात्पर्य मित्रांनो असं आहे की अंथरूण पाहून पाय पसरावे. तर मित्रांनो अशाच मजेदार आणि शिकण्यासारख्या गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आपल्याला आपल्या गोष्टी जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील.